हाय फ्रेंड, तलाठीसाठी 2025ची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि याची पूर्ण डिटेल तुम्हाला सांगत आहे. याच्यामध्ये 4 सब्जेक्ट राहते. एक आहे इंग्लिश, मराठी, GK आणि मॅथ्स, आणि त्याच्यामध्ये मॅथ्समध्ये रिजनिंग. तर आपल्याला मराठी करायची आहे तर मराठीमध्ये 25 प्रश्न विचारण्यात येत असते आणि त्याच्यावर 50 गुण असते. सेम तसेच प्रोसेस आहे. इंग्लिशमध्ये सुद्धा 25 प्रश्न आणि 50 गुण, GKमध्ये सुद्धा 25 प्रश्न आणि 50 गुण आणि मॅथ रिजनिंगमध्ये सुद्धा 25 प्रश्न आणि 50 गुण. टोटल प्रश्न 100 प्रश्न राहतात आणि 200 गुण राहतात. आणि मागच्या वेळी निगेटिव्ह मार्किंग नव्हती, पण ह्या वेळी होण्याची शक्यता आहे. तर आणि तलाठीसाठी कोणती बुक रीड करायला पाहिजे? तर मराठीसाठी बाळासाहेब शिंदे, इंग्लिशसाठी बाळासाहेब शिंदे, कारण की यांची पुस्तक खूप इझी आहे समजायला. आणि जोही कोणी इंग्लिश त्यांना कधी कोणाला इंग्लिशसुद्धा येत नसेल तो सुद्धा व्यक्ती इंग्लिश इथून परफेक्ट करू शकतो. आणि GKसाठी आहे, GKसाठी आपल्या तात्याच्या ठोकळा MPSCसाठी सुद्धा आणि सरळसेवासाठी सुद्धा तात्याच्या ठोकळा व्यवस्थित आहे. आणि करंट अफेअर, डेलीच्या करंट अफेअर करायचं आहे तर आपण सुभाष भिसे सर आपण डेली त्यांना जर आपण फॉलो केलं, जर आपण डेलीचे 12 त्यांचे क्वेश्चन राहतात, जर आपण डेली त्यांना 10 मिनटं आपण जर बघितलं तर ही खरंच आपला एक महिना आपण खरंच 1-2 महिने आपण खरंच फॉलो केलं तर आपल्याला खरंच कवर म्हणजे समजून येते की आपला कितपत आपला अभ्यास झालेला आहे करंट अफेअरच्या. मलासुद्धा करंट अफेअर मला आधीच येत नव्हता, म्हणजे समजत नव्हते काय करावं काय. मग मी आधी कंटिन्यू 2 महिने त्यांना तरी फॉलो केलं तर आता मला खरंच करंट अफेअर खूप अवघड नाही आहे, पण इझी, खरंच इझी वाटते. तर खरंच कोणत्या कोणत्या गोष्टी खरंच थोडा माहिती आहे, म्हणून सुहास भिसेला तुम्ही खरंच फॉलो करा. मी आता 2-3 वर्ष झाले मी करंट अफेअरसाठी सुहास भिसे सरांना फॉलो करत आहे. तर मला त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी माहीत होतात. मला आधी काही खूप गोष्टी मला माहिती नव्हत्या, आता खूप गोष्टी माहिती होत आहेत. तर खरंच तुम्हीसुद्धा असे इतकी आपण बुक रीड केलं तर खरंच कवर होऊ शकते. आणि याची एक्झाम सप्टेंबर किंवा ऑक्टोंबरमध्ये जाऊ शकते. तर आपल्याला खरंच कंटिन्यू आपण जर अभ्यास केला आणि अजून मॅथ्ससाठी आहे, तर मॅथ्ससाठी आपण सचिन ढवळे सरांना फॉलो करायचं. सचिन ढवळे सरांची जर पुस्तक तुम्हाला बुक रीड करायचं असेल, तुम्ही ऑनलाईन करू शकता किंवा मार्केट्समध्ये सुद्धा सचिन ढवळे सरांची पुस्तक मिळते. किंवा तुम्हाला जर पुस्तक घ्यायचं नसणार तर यूट्यूबवर सुद्धा सरांचे ऑफलाईन यूट्यूबवर प्लेस्टोअरमध्ये जाऊनसुद्धा आपण टॉपिक वाईज सर्च करून ते सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे आपल्याला जर सिम्प्लिफिकेशनसुद्धा करायचं असले तर आपण यूट्यूबवर सचिन ढवळे सरांचं सिम्प्लिफिकेशन असा सर्च मारून आपण तोसुद्धा आपण त्याची प्रॅक्टिस करू शकतो. अशा पद्धतीनं आपण प्रत्येक टॉपिक यूट्यूबवर सर्च करून आणि सचिन ढवळे सर असं लिहिल्यावर त्यांचे खरंच यूट्यूबवर त्यांचे लेक्चर राहतात. आपण असे कंटेंट करून आपण आपला अभ्यास परिपूर्ण करू शकतो. आणि जर टेस्ट सिरीज लावायची असेल तर पुष्कळ फ्री आता मला तितकं मी आता तितकं मला बघायचे आहे. जर मला कोणते फ्री टेस्ट सिरीज मला कुठून मिळाली तर मी खरंच तुम्हाला टेस्ट सिरीजच्याबद्दल मी सांगणार. पण आता इग्नेट अकॅडमिकमधून त्यांनी 200 रुपयाची टेस्ट सिरीज लावले म्हणजे दिलेले आहे, सांगितलेले आहे. तुम्ही तिथूनसुद्धा आपले खर्च कमी करून आपण ते सुद्धा जॉईन करू शकतो आणि आपल्याला किती मार्क्स मिळतात ते आपण आपले मार्क्स कवर करू शकतो. किंवा आपले मार्क्स म्हणजे आपल्याला कोणते किती मार्क्स मिळतात. जर आपल्याला 100पैकी जर 50च मिळते किंवा 40च मिळते तर आपण कोणत्या टॉपिकमध्ये कमी आहो, कोणत्या विषयामध्ये आपण कमी आहो, अशी आपल्याला आपली कमीपणा आपल्याला ओळखता येते. म्हणून हा टेस्ट सिरीजसुद्धा आपण लावू शकतो. जर मला टेस्ट सिरीजच्या फ्री कुठून जर माहिती मिळाली तर मी तुम्हाला नक्कीच सांगणार. आणि तुम्ही मला इतका सपोर्ट करत असल्यामुळे खरंच मी तुमच्या खूप म्हणजे खूप धन्यवाद समजतो. आणि तुमच्या असंच नेहमी नेहमी तुमच्या असाच सहवास मला मिळेल तर मी तुमच्या खरंच एक खूप एक मी स्वतःला खूप हेल्पफुल समजीन का खरंच मला एक माझी यूट्यूब फॅमिली आहे आणि ते मला खूप सपोर्ट करतात. तर जसं जसं मला कोणत्या गोष्टीबद्दल माहिती होत राहते मी तसं तसं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत राहीन. आता 2-4 दिवसानंतर मी तुम्हाला व्हिडिओ घालणार नाही, कारण की आमची फॅमिली थोडंसं बाहेर जात आहे, पूर्ण फॅमिली. तर मला तो व्हिडिओ घालायला वेळ मिळणार नाही आणि थोडंसं अभ्यासमध्ये थोडंसं अखंड पडणार आहे, कारण की 4-5 दिवसाचे गॅप होणार आहे. गॅप म्हणजे 5-7 बी लागू शकतात. ते एक आठवडासुद्धा माझ्या अभ्यासमध्ये अखंड पडू शकतो. आणि त्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा घालणार नाही, पण मी नंतर तिकडून आल्यावर सुद्धा मला जसं जसं कोणताही इम्पॉर्टंट माहिती मिळेल तसं तसं मी तुम्हाला खरंच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा. जे कोणी 2025मध्ये तलाठीची तयारी करत आहे त्यांना नक्कीच सांगा. आणि तुम्हाला काहीतरी प्रश्न कधी वाटला तर नक्की कमेंट्स करा, मी खरंच तुमच्या कमेंट्सचे नक्की उत्तर देणार. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या. चला बाय.